नमस्कार मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार आहे शनिवार. आज 4 ऑक्टोबर 2025 रोजीचा आज अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. बघून घ्या, मोठ्या प्रमाणात हे बैल बाजारात आलेले आहेत. मागील काही बाजारामध्ये पाऊस असल्यामुळे बैल येत नव्हते बाजारामध्ये. बघून घ्या, अशा प्रकारचा आज बाजार भरलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे. भैया, दाताला कशी आहेत बैल? चार चार आहेत का? किंमत काय सांगायची जोडीची? 1,51 सांगायची. तर मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे. सारख्या कलरमधला पूर्ण शिंग शिंगोटी खांद्याला सारखा एक शिक्का जोड आहे. 1,51 सांगायत किमतीला. भैया, फायनल कुठपर्यंत सोडणार तर? 1,30ला देणार तर. बरं, कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी. मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण गॅरंटी सांगायची का बैलाची. जबरदस्त अशा प्रकारचा जोड आहे. पूर्ण हाईट लायला पूर्ण सारखा आहे. मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या. भैया, तुमचा नंबर सांगा एकदा.
7218.
किती?
7218.
7218.
82.
82.
62 20.
62.
62 62.
62 20. नाव काय आपलं?
गोविंद बोले.
गाव?
राणी सावरगाव.
ठीक आहे. मित्रांनो, बघून घ्या, राणी सावरगावचे बैल येतं. पूर्ण फुल तयारीवरचा जोड आहे.
चार चार बैल आहेत. ठेवू का? आहेत गॅरंटीचे, जाऊ द्या. ए अण्णा, इकडे या. या इकडे. नका म्हणले हो का पाटील, काही नाही, पळतीच्या मागं लागणार मी. हा, पळतीच्या मागं देऊ नका. एवढं घाबरायला आमचं काही हे नाही. इटायची वस्तू नाही पाटील. पैसे 10-5 हजार घ्या लोक काय.
मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे, मागायला इथं. मित्रांनो, बघून घ्या, फुल तयारीवरचा जोड आहे, देवणी जोड आहे, सारखा एकदम एक शिक्का जोड आहे. दाताला कसे तो बैल?
चार.
चार चार आहेत का? काय सांगायचं किंमत जोडीची?
1.5 लाख रुपये.
1.5 लाख सांगायचे तर. बरं, कामाला कसं आहे जोडी?
आम्हाला चांगले.
बरं, मारण्याची गॅरंटी का बैलाची?
सगळी गॅरंटी.
कोणत्याही खांदी लावा, चालतात का सारखी?
खांदी, हो.
दाताला किती म्हणले?
चार चार.
चार चार. मित्रांनो, बघून घ्या, दाताला चार चार दात आहेत. 1.5 लाख किंमत सांगायली तर. एकदम सारखा जोड आहे, बघून घ्या मागून पुढून. तर सांगा 1.5 लाख, फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
कमी रमी होईल ना.
कमी जास्त होतील.
हो.
आपलं नाव काय?
दत्तराव बापूराव काळे.
गाव?
चिखली.
चिखली. मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
9763.
9763.
1242.
1242.
99.
99. मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे.
दाताला कसे तो हे? दाताला किती? हां, कोणता दोन आहे?
हे दोन चार.
दोन कोणता आहे ह्याच्यातला? अलीकडा दोन, ते चार झालेले का? मित्रांनो, बघून घ्या, अलीकडला दोन दात, पलीकडला चार दात झालेला आहे. किंमत काय सांगायची जोडीची? 1,20,000 सांगायची. तर फायनल कुठपर्यंत सोडणार? 1.5पर्यंत सोडणार. बरं, पूर्ण गॅरंटी का बैलाची, कामाची, मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे? मित्रांनो, बघून घ्या, फुल गॅरंटी सांगायला बैल. मागून पुढून बघून घ्या, पायामध्ये बघून घ्या. नंबर सांगा एकदा तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
95.
95.
52.
52.
23.
23.
15 02.
15 02. आपलं नाव काय?
अनिल बालासाहेब यादव.
बरं बरं, ठीक आहे. गिरायक आले कमी जास्त करून द्या. हं? जोड कुठला आहे हो? कोण्या गावचे तर?
शिनपूरची.
बरं, दाताला कसे आहेत बैल?
हे सहा आहे, आता आला.
सहा आणि आलेलं आहे. बरं मित्रांनो, बघून घ्या. आलं नाहीत का? बरं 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 बरं. मित्रांनो, बघून घ्या, लाल बांडा जोड आहे. मामा, किंमत काय सांगायली? 21 सांगायली तर. बरं, कामाला कसे आहेत बैल?
कामाला चांगली.
बरं, मारण्याची जी गॅरंटी आहे का बैलाची?
जो हे असं उचलली की एका माणसाला जीव दे.
बरं, मान देणार मनानच. बरं, गरीब आहेत ना बैल?
गरीब आहे.
बरं मित्रांनो, बघून घ्या, गरीब बैल आहेत. लाल बांड्या कलरमधला जोड आहे. किमतीला फायनल कुठपर्यंत सोडणार बरं?
तिला तर देतो तुम्हाला शेतकरी.
म्हणजे कमी जास्त होणार आहे किमतीला?
हो.
बरं, नंबर सांगा तुमचा एकदा.
77.
77.
69.
69.
80.
80.
99.
99.
71.
71. आपलं नाव काय?
विक्रम नरोटे.
गाव?
शिनपूर.
शिनपूरचे का? बरं मित्रांनो, बघून घ्या, लाल बांड्या कलरमधला जोड आहे सारखा. मागून पुढून बघून घ्या. गिरायक आल्या कमी जास्त करून द्या.
हो, देतो देतो, तसं काही नाही.
मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे. बया, दाताला कसे ते आता?
हे चार आहे.
ते चार, हे दोन झालेलं आहे. बरं बरं मित्रांनो, चार दात दोन दातमध्ये बैल येतं. काय सांगायचं बरं किंमत?
1,30,000.
1,30,000 सांगायची. तर कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी आहे का? बरं बरं, उभाटे चालेल. मित्रांनो, बघून घ्या, पूर्ण गॅरंटी सांगायचं मालक. मागून पुढून बघून घ्या, मागच्या पुढच्या पायामध्ये. किमतीला किती म्हणजे भया?
किमतीला 1,30,000.
1,30,000. फायनल कुठपर्यंत सोडणार तर?
फायनल सोडू, कमी जास्त करू, 1.20 पर्यंत सोडू.
बरं बरं, नंबर सांगा तुमचा.
9834.
9834.
86.
86.
23.
23 87. नाव काय आपलं?
खाजा शेख.
गाव?
येळेगाव.
ठीक.
मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. दाताला कशी ती आता?
दाताला चार चार दात यायचं.
दोन्ही चार चार झाले का? बरं बरं. किंमत काय सांगायची जोडीची मग?
41 सांगायला.
41 सांगायची तर सांगा 41. फायनल कुठपर्यंत सोडणार?
देऊ दादा कमी जास्त करून.
कमी जास्त होणार आहे. बरं बरं. पूर्ण गॅरंटी आहे का बैलाची?
पुरा गॅरंटी कामाची ह्याची.
बरं बरं.
आज हवासारख्या चलते तर कामाची गॅरंटी पूर्ण खात्री.
कामाची बरं बरं, कामाची मारायची पूर्ण गॅरंटी. बरं. मार्के तर नाहीत ना?
हा मार्क गिरके काय नाही.
मार्के गिरके काय नाही ना? बरं बरं. बघून घ्या मित्रांनो, मागच्या पुढच्या पायामध्ये बघून सारखं आहे. कलर लायला पूर्ण जोड सारखा आहे. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
हा नंबर 937391 4750.
नाव आणि नंबर सांगा. 93 73 91 47 50. नाव काय आपलं?
लक्ष्मण चव्हाण, गोदावरी तांडा.
गाव? ठीक आहे.
हे दोन दात आहे, ती आदत आहे.
हे दोन दाती आदत आहे का? कामाला कसं आहे जोड? बरं. काय सांगायचं किंमत? 1.10. पूर्ण गॅरंटीची आहे कामाची मारण्याची. बरं बरं. लावून बघून घ्या मित्रांनो, देवणी जोड आहे. सांगा एकदा सांगायला फायनल फायनल कुठपर्यंत देणार जोड?
देऊ ना कमी जास्त आल्यावर.
कमी जास्त होणार.
हो.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95 79 79 69 87 68.
15 पर्यंत. बरं. 95 79 69 87 68. नाव काय आपलं?
सेवालाल राठोड, गुंजेगाव.
गाव? ठीक आहे, गुंजेगावचे ना. मित्रांनो बघून घ्या, देवणी जोड आहे. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, लाल कंधार गोरा आहे. गोरं कुठलं हे? कोणतं?
बोबडे टाकली.
बोबडे टाकायचं आहे का? बरं. दाताला किती आता?
दात नाही, आदतच
आदत आहे का? कामाला काय लावलंय का?
गाडी लावले.
गाडीला लावलेलं आहे का? बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला गोरा आहे.
त्याला सोबतीच नाही आमच्या पैसे म्हणून.
बरं बरं बरं. जोड नाही का ह्याला?
हां, गोड नसल्यामुळं आणलं.
बरं बरं. बघून घ्या मागून पुढून, मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या शेपटीला ह्याला. पूर्ण लाल कंधारमधला गोरा आहे. किंमत काय सांगायची गोऱ्याची?
55
55 सांगायची का? बरं. काय तुमचा एकदा?
88 06 02 78 91 91.
88 06 02 78 91. बरं. गरीब आहे का गोरा?
गरीब आहे आता तुमच्या समोरच आहे नाही आता ते असं उचकून करते मग
का फुसकून काय करते असं? फुसकून करते का? बाकी असं धरल्यावर गरीब आहे समजा, काय करत नाही. म्हणजे दररोजच्या माणसाला तर काय करणार नाही.
नाही नाही काहीच नाही. हे काय आता चालले ते आले बाजार असं मार्क असल्यावर तर माणूस असं धरून भरते त्याला.
बरं बरं. हो ना हो ना. 88 06 02 78 91.
06 02 78 91 मायावाला आहे.
बघून घ्या मित्रांनो, एक टिक्का एक लाल आहे. संतोष भाऊ, काय किंमत सांगायची याची?
हिची 80 हो.
80,000 सांगायले का? दाताला कसे आहेत?
चार चार.
दोन्ही चार चार झाले का? आज किती आणली तुम्ही?
चार पाच एक.
ह्याचं काय सांगायचं?
त्याचे 45.
45. दाताला कसं हे?
ते दाती आलं.
आलेलं आहे. कामाला?
कामाला गॅरंटी.
बरं, फुल गॅरंटी आहे कामाची. पलीकडला एक जोड आहे का? ह्या जोडाचे काय सांगायले? 80,000. हे कसे दाताला? आदत का? मित्रांनो, आदत गोरेत बघून घ्या. 80,000 सांगायले तर. हे दोन जोड आहेत आणि हे सिंगल आहे का? हे हे सिंगल का जोड आहे याचा? सिंगल आहे का? बरं बरं. नंबर सांगा एकदा.
9545.
9545.
15 13.
15 13.
14.
14. ठीक आहे. किमतीला कमी जास्त होतील ना पण? ठीक. दाताला कशी ती आता?
दोन्ही सहा सहा.
दोन्ही सहा सात का? मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोडे दाताला सहा सात झाले इथं दोन्ही पण. कामाला कसं आहे?
आम्हाला दोन्ही उभा टाकून.
बरं बरं. पूर्ण गॅरंटीचा?
गॅरंटी.
बरं. गरीब आहेत का बैल? बरं. 21 ना सांगा, 21 द्यायला कमी जास्त होतील ना?
मागा की तुम्ही. अहो, इकडे सौदा बोलायला हो.
बरं, बोलायत का? सौदा चालू का? बरं बरं.
नाही नाही, मग काय?
<laughs> बरं बरं.
तुम्हाला हा म्हणावं आणि हे नाही हा म्हणावं.
नाही, हे आपलं यूट्यूबला टाकायचं. आपला नंबर सांगा भैया.
9370.
9370.
349112.
349112. ठीक. कितीला मागायचं? बरं. हे तुमच्यावालाच आहे का? ह्याची काय सांगायचे?
ह्याची किंमत काय?
70,000 सांगायचे. दाताला कसं आहे?
आदत आहे म्हणजे.
आदत आहे का? बरं बरं. मित्रांनो, जांभळ्या कलरमधलं आहे, 70,000 सांगायचं. आता पाडल्या का म्हणजे का? बरं बरं, नेटकं पाडलेलं आहे. ह्याचा जोड नाही का दुसरा? बरं बरं. नंबर सांगा तुमचा.
87 66.
8766 86 92 60. आपलं गाव?
घोटका.
ठीक.